शांत सकाळ आणि तुटलेलं हृदय. रविना गावातील एक लहान मुलगी होती. ती आणि तिची आई एकमेकींच्या अगदी जवळच्या. आई दिवसभर बाजारात मेहनत करायची आणि रविना शाळेत जाऊन परत आल्यावर घरची छोटी कामं करायची. रविनाला वाचायला खूप आवडायचं. गावातील जुन्या ग्रंथालयात तिने मिळेल ते पुस्तक वाचून काढलं होतं. रात्री झोपण्यापूर्वी ती आईच्या कुशीत बसून नवीन गोष्ट सांगायची. आई थकलेली असायची, पण तिच्या चेहऱ्यावर नेहमी एक मायेचं हसू असायचं. हळूहळू आईच्या तब्येतीत बदल जाणवू लागला. ती कामाला जाऊ शकत नव्हती. पैशांची टंचाई वाढत होती. रवीनाने मनात विचार केला, ती पण काम करेल आणि शाळा थांबवून आईला मदत करेल. पण शिकणं थांबवलं तर आईचं स्वप्न फोल जाईल, हे तिला जाणवलं होतं. म्हणूनच तिने रात्रीच्या वेळी दिव्याच्या मंद प्रकाशात अभ्यास सुरूच ठेवला. दररोज आईची तब्येत आणखीन बिघडत गेली. लवकर निदान न झालेला आजार आणि पुरेसे पैसे नसल्याने उपचार कठीण होत होते. एक थंड पहाटे रविना आईच्या खोलीत गेली, तेव्हा तिचे शांत श्वास थांबले होते. आईचे थंड पडले हात थंड पडले होते, पण चेहरा मात्र शांत दिसत होता. त्या दिवसापासून रवीनाचं आयुष्य बदललं. गावातील काही लोकांनी तिला मदत केली, पण काही रिकाम्या जागा कोणी भरून काढू शकत नाही. रविना रोज पुस्तक हातात घेऊन आईने सांगितलेल्या गोष्टी आठवायची. पण आईचा स्पर्श, तिचे हसू, तिची ऊब काहीच परत येणार नव्हतं. तरीही या दुःखात एक छोटी आशा होती. गावातील शिक्षकांनी तिची जबाबदारी घेतली. शाळेतील मित्रांनी थोडे पैसे गोळा केले आणि रवीनाचं शिक्षण सुरू राहिलं. आई नसली तरी तिच्या आठवणींचा हात धरून रविना हळूहळू पुन्हा उभी राहिली. कधी कधी आयुष्यातलं दुःख खूप अचानक येतं, पण एखाद्याची छोटी मदत, छोटी माया एखाद्याच्या आयुष्याला नवीन दिशा देऊन जाते.